आवाज बागलाणचा, सदैव जनतेसोबत.
नाशिकमध्ये तीन लाख ऐंशी हजार रुपयांचे एम डी ड्रग्ज पोलिसांनी जप्त केलंय. नाशिक रोड रेल्वे स्टेशन परिसरामध्ये पोलिसांनी ही कारवाई करत एका दाम्पत्याला अटक केली आहे. नाशिक रोड परिसरामध्ये यापूर्वी देखील पोलिसांनी घरातून एम डी ड्रग्ज विरोधामध्ये कारवाई केली आहे. यानंतर पुन्हा एकदा नाशिक रोड रेल्वे स्थानक परिसरामध्ये एम डी ड्रग्ज असल्याची माहिती पोलिसांना मिळाली होती. या माहितीच्या आधारे पोलिसांनी कारवाई करत ड्रग्ज जप्त करून विक्रीच्या अनुषंगानं बाळगून ठेवलेल्या एका दाम्पत्याला अटक केली आहे. नाशिकमध्ये पुन्हा एकदा ड्रग्ज आढळून आल्यामुळे शहरात खळबळ उडाली आहे. पोलिसांनी अब्दुल समद सिराज अहमद अन्सारी आणि शबाना अन्सारी या दाम्पत्याला ताब्यात घेतलं आहे. अन्सारी दाम्पत्य हे मूळ मालेगावचे रहिवासी असल्याची माहिती समोर आली आहे. पोलिसांनी ताब्यात घेतलेल्या या दाम्पत्यांकडून सुमारे तीन लाख ऐंशी हजार रुपये किमतीचा एम डी ड्रग्ज पोलिसांनी ताब्यात घेतलाय. ही कारवाई केल्यानंतर नाशिक रोड पोलीस ठाण्यामध्ये या प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आलाय. पोलिसांकडून पुढील तपास सुरू आहे.